नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरात लग्नकार्य हे असतंच, पण त्या लग्नाशी संबंधित शब्द मात्र इंग्लिशमध्ये काय असतात हे आपल्याला कळत नाही. सो या दृश्यातून आपण समजून घेऊया. हा हळदीचा कार्यक्रम आहे आणि हळदीच्या कार्यक्रमाला इंग्रजीमध्ये म्हणतात ब्रिडल शॉवर. सो जेव्हा नवरीला किंवा नवऱ्याला हळद लागते त्यावेळी तुम्ही त्याला म्हणू शकता ब्रिडल शॉवर. आता आपण दुसऱ्या सीनमध्ये जाऊया. इथे तुम्हाला दिसेल की ही तुम्हाला पंगत बसलेली दिसते आणि लोकंसुद्धा मेजवानीचा आस्वाद घेत आहेत. सो हा जो काही मेजवानी असते याला म्हणतात फीस्ट आणि या फीस्टमध्ये तुम्ही बघताय अनेक जणं चिकन मटनचा आस्वाद घेत आहेत आणि वरती तुम्हाला जे मंडप दिसत आहे याला इंग्रजीमध्ये म्हणतात कॅनोपी. याला काय म्हटलं जातं? कॅनोपी. सो आता आपण पुढच्या सीनमध्ये बघूयात. आता या दुसऱ्या सीनमध्ये आपल्याला बघायला मिळतं आहे, इथे बघा हा साखरपुड्याचा कार्यक्रम आहे, याला इंग्रजीमध्ये म्हणतात एंगेजमेंट सेरेमनी. आता यावेळी या क्षणाला हे खरं तर नवरदेव किंवा नवरी मुलगी नाही आहे, तर यांचं लग्न ठरतं आहे आणि ते निश्चिती होते आणि म्हणून नवरदेवाला किंवा या मुलाला या ठिकाणी म्हटलं जातं फियान्से, तर मुलीला म्हटलं जातं फियान्सी. आणि हा विवाह निश्चिती जो आहे त्याच्यासाठी जी एक सिम्बॉल असते ती असते ही रिंग, जिला म्हटलं जातं एंगेजमेंट रिंग. लक्षात आलं का? त्यानंतर आता आपण पुढच्या सीनमध्ये येऊया. आता इथे तुम्हाला काही मंडळी नाचताना दिसतील, पण अर्थात ही जी मंडळी आहे यांना म्हणतात प्रोसेशनर आणि ही जी मिरवणूक आहे हिला म्हणतात प्रोसेशन. आणि इथे हा नवरदेव आहे. आता इथे हा जो नवरदेव आहे हा सजला आहे, याला आपण म्हणू ग्रूम आणि ही नवरी मुलगी आहे हिला म्हणणार आपण ब्राईड. आता हे जे चाललेलं आहे याला सप्तपदी म्हणतात, याला म्हणतात सेवन वूव्ज. सेवन वूव्ज असं ह्या विधीला म्हणतात. आता पुढच्या दृश्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं आहे घोडा नाचवणं. अर्थात हा याला कुठला इंग्रजी शब्द सांगायचा नाही आहे, तर हा फक्त तुम्ही जस्ट एन्जॉय करा हा थोडासा कार्यक्रम आणि आपण पुढच्या गोष्टीकडे जाऊया. इथे तुम्हाला दिसतंय हे मंडप आहे आणि हे घर आहे, हे नवरदेवाचं आहे. म्हणजे मुलीच्या दृष्टिकोनातून हे सासर आहे आणि सासरच्या घराला इनलॉज हाऊस म्हणतात, तर मुलीचं स्वतःचं घर असतं त्याला पॅरेंटल हाऊस म्हणतात.
आता पुढच्या सीनमध्ये आपण बघतो आहे काही रूढी परंपरा असतात. सो जेव्हा काही अशा रूढी परंपरा असतात त्यांना आपण कस्टम्स म्हणतो किंवा ट्रॅडिशन म्हणतो. आणि याच दृश्यामध्ये अजून एक गोष्ट मला सांगायची आहे की नवरी मुलगी जेव्हा कुंकू लावते त्या कुंकवाला वर्मिलियन म्हणतात. काय म्हटलं जातं? वर्मिलियन. आणि हे शेवटचं दृश्य हे आपण म्हणू शकतो. खरं तर ह्याला उखाणा घेणं म्हणतात, पण मला एक्झॅक्टली कळलं नाही इंग्रजीमध्ये याला काय सांगू शकतो, कारण इंग्रज लोक उखाणा घेत नसतील. पण आपण जर म्हटलं तर याला कदाचित रिडल किंवा राईम असं म्हणू शकतो इंग्रजीमध्ये. पण तुम्हाला एखादा शब्द सुचत असेल तर डेफिनेटली मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे.